अज्ञानातील मोहामुळे तुम्ही सारा व्यवहार करता, पण त्याला थारा नाही. ज्ञानाने आपणाला आपण पाहावे याचे नाव ज्ञान. ज्ञानाला आकार नाही तर त्याच्या ओळखीची खूण काय? ज्ञान आपणास आपण काय जाणते? ते ज्ञान स्वतःला देहाकार मानते. तो देह लहानपणापासून बदलत बदलत असतो. ज्ञानाला ज्ञान आहे पण त्याला त्याची ओळख नाही. तुम्ही काहीही म्हणा, ज्ञानाने ज्ञानास काय म्हणावे? ज्ञानाने क्षणभर तरी आकृती रूप बाजूला ठेवून स्वतःला पाहावे. ज्ञान ज्ञानपणे जेव्हा स्वतःला पाहायला जाते तेव्हा त्याचे ज्ञानपण गुप्त होते, म्हणजे ते ज्ञान आपणाला आपण विसरते. याला समाधी लागली म्हणतात. ज्ञान जातीने विश्वरूप आहे. किडामुंगी कोणताही आकार असो, ज्ञानाच्या आत बाहेर विश्वरूप खेळते आहे. हे ज्ञानाने ज्ञानाला जाणल्यावर कळेल. सगळी नावे ज्ञानालाच, फक्त देह आकारावरून ज्ञानाची योग्यता वेगवेगळी असेल. काळाचा अनुभव तुम्हाला येतो याचा अर्थ काळाचे साक्षी तुम्ही, म्हणजे तुम्ही काळ नव्हे, शरीरात असलेल्या सर्व शक्तिमान भगवान स्वरूप ज्ञानाला व्यक्ती म्हटल्यामुळे ते जीर्ण झाले आहे. आपण ज्ञान असूनही स्वतःला खाद्यरूपी देहाचे रूप मानले आहे. प्राण सर्व जग चालवतोय, ज्ञान अकर्ते आहे, ते फक्त न करता साक्षीत्व करते आहे. या ज्ञानालाच ब्रह्मा, विष्णू, महेश या संज्ञा आहेत. ज्ञानाला जन्ममरण नाही. जन्ममरण असते तर जन्माच्या हजारो गोष्टी सांगितल्या असत्या, पण एका तरी जन्माची आठवण आहे काय? केवळ तपश्चर्या करून ज्ञानाला आपण मुक्त आहोत हे कळणार नाही. त्यासाठी विवेकच पाहिजे. ज्ञानाला मुक्ती मिळणार नाही, कारण ते मुळातच मुक्त आहे. स्वतःजवळ स्वतःचा असलेला गाढ विश्वास हा महाविष्णू आहे. आठवाचा विसर होतो, विसराचे काहीच होत नाही, असे ते तुम्ही असल्याचे ज्ञान. ज्ञान ध्यानात राहत नाही, कारण मूळचेच ते मोकळे व्यापक आहे. तुमच्या ज्ञानाशी एकनिष्ठ राहा. थोडे दिवस कसेसे वाटेल, पण ते कधीच तुमचा अव्हेर करणार नाही. हे तुम्ही असलेले ज्ञान हाच देव आहे. फक्त त्याला शरण जा. ज्याला स्वभावाचाही वास नाही अशी ती सद्गुरूची स्वरूपस्थिती. यातून केवळ आपण आहे असे भासले. या भासण्यातून हा सारा प्रसंग उभा राहिला आहे. जेव्हा नित्य सत्य स्वरूपाची जागृती असते तेव्हा कोणताही अनुभव येत नाही. स्वरूपस्थितीमध्ये दुसरे काही जाणवत नाहीच, पण आपण आपल्यालाही जाणवत नाही. अज्ञानातील मोहामुळे तुम्ही सारा व्यवहार करता, पण त्याला थारा नाही. तुम्ही ज्याचे रक्षण कराल, पाळून ठेवाल असे तुमच्याकडे तुमचे असे काहीच नाही. ते जाणवतही नाही. परमार्थाचे एकूण सार काय? स्वतःचे सत्यत्व आणि असत्यत्व शोधून काढणे. जेवढे शोधता आले तेवढे असत्य. ज्याच्याने सत्व अनुभव भोगावा लागतो ते सत्व. साखरेत जशी गोडी उमटते तसे सत्वात उपजलेली म्हण तेच मन. हे मनही आपण नव्हे. गुण कितीही वाढून मोठा झाला तरी मूळचा तो निर्गुण असल्याने पुन्हा त्याला निर्गुण होणे भागच आहे. तुम्हाला तुम्ही पाहिजे, पण हे पाहिजे पण तुम्ही कसे काय भोगणार? कळतेपणे करणाऱ्याला हे कळत नाही. काही करण्यापूर्वीच जे अकळपणे आहे त्यालाच हे कळते. सत्वगुणच राहणार नाही, मग सत्वगुणाने जे काही केले त्याचा वारस कोण आहे?